जे माझं लिप बाम आहे ना टिंटेडवालं, ते लिप बाम मी पहिलं लिप्सला लावते आणि मग एक एक असा डॉट इथे लावून त्याला असं मस्त ब्लेंड करते. झोप पूर्णपणे घ्या, पिंपल्स नाही आले पाहिजेत. जर पिंपल्स आले आणि अंडर आईज असतील तर मग तुम्हाला खूप मेकअपच्या प्रोसेस कराव्या लागतात. मला मसाज करायची सवय आहे फेसला, सो मसाजने फक्त म्हणजे गाल वगैरे आत जातात असं नाहीये, पिंपल्स असतील, रिंकल्स असतील, त्यासाठी आपल्याला हेल्प करतं की ते कमी करून टाकतं. नमस्कार, मी tanvi kolte, म्हणजेच तुमची लक्ष्मी निवासमधील सिंचना. सो जर मला रेग्युलरसाठी असंच बाहेर जायचं असेल नॉर्मल, तर मग मी एकतर सनस्क्रीन लावते, अदरवाईज मॉइश्चरायझर लावते आणि पिलग्रीमचं एक फाउंडेशन येतं जे खूप थिन फाउंडेशन आहे. सो समटाईम्स मी ते यूज करते और सनस्क्रीनवरतीच मी थोडासा असा ब्लश एक इथे लावते. ब्लश पण मी काय यूज करते, जे माझं लिप बाम आहे ना टिंटेडवालं, ते लिप बाम मी पहिलं लिप्सला लावते आणि मग एक एक असा डॉट इथे लावून त्याला असं मस्त ब्लेंड करते आणि मग मस्कारा लावते आणि जाते. नाहीतर मग मस्कारा पण लावत नाही. एकतर बेस पॅलेट असलंच पाहिजे, ब्लेंडर असला पाहिजे आणि लिपस्टिक असलं पाहिजे, तेवढंच बस. मेकअप टिप्ससाठी पहिलं तर आहे की झोप पूर्णपणे घ्या, पिंपल्स नाही आले पाहिजेत. जर पिंपल्स आले आणि अंडर आईज असतील तर मग तुम्हाला खूप मेकअपच्या प्रोसेस कराव्या लागतात, जेणेकरून म्हणजे बेस तुम्हाला खूप जास्त हेवीवाला करावा लागतो, जेणेकरून ते पिंपल्स आपले लपले जातील. सो त्यासाठी पहिली झोप इम्पॉर्टंट आहे, खाणंपिणं इम्पॉर्टंट आहे. आणि मेकअप करण्याआधी स्किनला व्यवस्थित प्रिपेअर करून घ्यायचं. मॉइश्चरायझर असेल, ग्लो टॉनिक असेल, जे काही असेल, सनस्क्रीन पण मी लावतेच मेकअप सुरू करताना, कारण जे लाईट्स आमच्यावरती यूज होतात त्याच्याने पण स्किन आमची खराब होते. सो मी सनस्क्रीनसुद्धा लावते. सो मेकअप करताना पहिली स्टेप हीच आहे की मॉइश्चरायझर वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुम्ही लावून घ्या आणि मग बेसला स्टार्ट करा. हा, हेल्दी स्किन केअर टिप. मी आईस तर यूज करतेच करते स्किनसाठी. जे जसंही मला रात्री जायला, मी जाते घरी, खूप झोप आली तर मी इग्नोर करून टाकते की नाही मला नाही करायचं आता काही, कारण झोप मोड होते परत, की आपल्याला नाही झोप पटकन येत. सो मी आईस यूज करते, स्टीम पण यूज करते कधी कधी. 2 दिवस आईस असेल, कधी 2 दिवस स्टीम असेल. माझे मॉइश्चरायझर्स आहेत वेगवेगळे. आत्ता मी सध्या I guess प्लिक्सचे यूज करते प्रोडक्ट्स काही नाईटसाठी. सो ते स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत माझ्याकडे, मॉइश्चरायझर, विटॅमिनचे सिरम्स वगैरे आहेत, सो ते यूज करते. आणि अजून काळजी कशी घ्याल तुम्ही? मला तर मुळात पहिले एकच रिझन <laughs> माहिती आहे चांगल्या स्किनचं, ती म्हणजे झोप. चांगली झोप, ती जर नसेल तर स्किन नाही नीट राहत. मी खूप आत्ता त्या गोष्टीचा सामना करते, झोप आणि स्किन या दोन गोष्टीचा. सो हां, ते आहे. आणि मला मसाज करायची सवय आहे फेसला. सो मसाजने फक्त म्हणजे स्किन म्हणजे आपलं गाल वगैरे आत जातात असं नाहीये, आपल्या जे पिंपल्स वगैरे येतात ना, सो त्याचे पण काही पॉइंट्स असतात जे आपण पॉइंट्स दाबल्याने, प्रेस केल्याने पिंपल्स असतील, रिंकल्स असतील, त्यासाठी आपल्याला हेल्प करतं की ते कमी करून टाकतं. सो एवढंच मी सांगू शकते. मी जेवढं काही सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की सांगा.